एकात्मिक बाल विकास सेवा योजना नांदगाव खंडेश्वर प्रकल्प अंतर्गत धानोरा गुरव येथे तालुकास्तरीय पोषण महा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सहायुक्त कौशल्य विकास प्रांजली बारसकर, गटविकास अधिकारी संजय इंजाळ, बाल विकास प्रकल्प अधिकारी वीरेंद्र गटफळ, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील मालखेडे, जिल्हा परिषद शिक्षक गजानन देशमुख, ग्रामपंचायतचे उपसरपंच प्रमोद कोहळे, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक माहुलकर, ग्रामपंचायत ग्रामसेवक उगले हे उपस्थित होते. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024 पर्यंत पोषण महा अभियान सुरू आहे. त्या अंतर्गत प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे पोषणावर आधारित कार्यक्रमाचे आयोजन प्रत्येक गावातील केंद्रांमध्ये केल्या जात आहे. त्या अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना नांदगाव खंडेश्वर कार्यालयातर्फे धानोरा गुरव येथे गरोदर सनदा व गावातील महिला, वयोवृद्ध पुरुष यांच्याकरिता आरोग्य तपासणी शिबिर व लोकांना पोषणाचे महत्त्व समजावे याकरता पोषण आहार बनवून विविध प्रकारच्या आहाराची आहार प्रदर्शनी अंगणवाडी सेविकेद्वारे भरवण्यात आली होती. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पाककृतीची प्रदर्शनीच्या माध्यमातून पोषणयुक्त आहार आपल्या घरी आणणाऱ्या कडधान्य, भाजीपाला व अंगणवाडीतून मिळणाऱ्या घरपोच आहारातून कशा पद्धतीने बनवता येईल त्याची प्रात्यक्षिक अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी करून त्यांची प्रदर्शनी गावकरी लोकांना दाखवण्यात आली. तसेच सहाय्यक आयुक्त गटविकास अधिकारी यांनी पोषण अभियानातून किशोरी मुली व मातांनी कशा प्रकारचा आहार मुलांना द्यावा याबाबत मार्गदर्शन केले. सुरुवातीला सर्व उपस्थितांना पोषण अभियानाची शपथ देण्यात आली. या प्रसंगी माहुली चोर येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक व्यक्तिमत्व विकासावर ज्यांची व्यक्तिमत्व विकासांवर योग्य ते मार्गदर्शन व आहाराचे किशोरीवयीन मुलींच्या जीवनामध्ये किती महत्त्व आहे याबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन देशमुख यांनी उपस्थितांना केले. याप्रसंगी अंगणवाडी सेविकांनी बेटी बचाव बेटी पढाव याबाबत एक छोटेसे पथनाट्य उपस्थितांना सादर करून दाखवले. सदर पथनाट्यात हे मागील महिन्यामध्ये शिरपूर बेडा येथील सत्यस्थितीवर आधारित घडलेल्या घटनेवरून तयार करण्यात आले होते. यामध्ये अंगणवाडी मदतनीस तायडे, गिरी, गोपाडे व इतर सेविक मदतनीसने आपली भूमिका चांगल्या प्रकारे निभावली. या प्रसंगी बाल विकास प्रकल्प अधिकारी वीरेंद्र गलफड यांनी संपूर्ण महिनाभर बाल विकास विभागातर्फे कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम तालुक्यात राबवण्यात आले याबाबत सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. सुरुवातीला कार्यक्रमाचे प्रस्तावना दीपिका धवणे, अंगणवाडी पर्यवेक्षिका यांनी केले. कुपोषणावर बाल विकास विभाग करिता असलेल्या विविध उपक्रमाबाबत व योजनांबाबत सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक माहुलकर यांनी माहुलकर यांनी केले. या प्रसंगी गावचे सरपंच प्रतिष्ठित वेग प्रमोद कोहळे यांनी गावातील सर्व मातांनी आपल्या किशोरी मुलींना आहाराकडे सतत लक्ष देऊन त्यांना सकस आहार उपलब्ध करून द्यावा, तसेच ग्रामपंचायतद्वारे नेहमी अंगणवाडी केंद्राच्या द्वारे गावातील लहान मुले माता गरोदर असताना त्यांच्याकरता 10% महिला बाल कल्याण निधीतून सतत विविध उपक्रम राबवण्याचा महोदय व्यक्त केला. Uttam Brahmanwale, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.